आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल अग्रवाल मॅडम यांच्या आदेशानुसार आपल्याला बालस्नेही ग्रामपंचायतमध्ये बालिका स्नेही बालिका ग्रामपंचायतची स्थापना करायची. त्याद्वारे आपल्याला एक बालिका पंचायत, बालिका सरपंचची निवड करायची. तर तुम्ही तुमच्यामधून ठरवा कोणाला सरपंच बनवायचं आहे ते आणि ते नाव आम्हाला सांगा. तर त्याच्यातून तुमच्यापैकी सुचवलेल्या मुलीला आपण बालिका सरपंच करू. कारण बालिका म्हणून बालिकांचे, महिलांचे आपले अनेक समस्या असतात, आरोग्यविषयक समस्या असतात किंवा गावातल्या काही समस्या. गावाचा विकास म्हटला म्हणजे विकास, आपण गावात काय ऐकलं की रस्ते बांधले गेले, गटारे झाले म्हणजे विकास असतो. पण विकास म्हणजे तेवढी छोटी व्याख्या नाही. बौद्धिक विकास होणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की आपण आपली म्हणजे आपल्या दिमागाला आपण नवीन नवीन बाता माहिती पडेल होणार का, जगात काय चालू आहे, आपली देशावर काय चालू आहे, आपली जिल्हा पातळीवर काय चालू आहे, सब घडामोडी आपण माहिती पडेल पाहिजे ना. बौद्धिक विकास होईल होणार, शारीरिक मानसिक विकास झाला पाहिजे. शारीरिक विकास, आपल्या बालिकांचे तुमचे अनेक प्रश्न असतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि मोठा प्रश्न म्हणजे मासिक पाळीविषयी अनेक समस्या असतात. आता मासिक पाळीच्या तुमच्या प्रत्येक जणीच्या वेगवेगळ्या गोष्टी, काही ना काही, कोणाला जास्त येतं, कोणाला कमी येतं किंवा कोणाची येतच नाही किंवा कोणाला गैरा पोट दुखतो, अनेक समस्या राहते ते मासिक पाळीच्या. मासिक पाळीविषयी चर्चासत्र होईल पाहिजे. मासिक पाळीच्या संवादासाठी तुम्हाला डॉक्टर येईल पाहिजे, डॉक्टरांना तुम्हाला सांगायला पाहिजे. म्हणजे अशा अशा राहते ती काही बिमाऱ्या ह्या वयात येणाऱ्या किंवा मग मासिक पाळी संदर्भातल्या की काय व्हायला नाही व्हायला आपण समजत नाही ना, आपण ती खुलीकन कोणाकडे बोलते बी नाही. समजला केव्हा गाठी गाठी जाते ती मासिक पाळीतून किंवा केव्हा गैरीत जातो किंवा गैरात ओटीपोट केव्हा दुखतो, अनेक अनेक वेगवेगळे होतो की नाही. पण आपण असं वाटतं की मलाच होतून का, का दुसऱ्याला बी होतून का, का मला असा त्रास व्हायला हे का आपण होतून, आपण त्याबद्दल म्हणजे शंका निर्माण राहते ती, पण त्यावर उपचार काय आपण आपण कोणाला सांगायचं आपण माहिती राहत नाही. तर त्याबद्दल आपली बालिका जे पंचायत राहील त्यात आपल्या आपल्या शारीरिक मानसिक ह्या समस्यांवर आपण तोडगा काढत जाऊन डॉक्टरांना, लेडी डॉक्टरांना बोलावत जाऊन त्यांना आपल्या समस्या सांगत जाऊन आणि वेगवेगळे चर्चासत्र करून किंवा आरोग्य शिबिरं करून आणि त्याबरोबर वेगवेगळे जसे जसे तुम्ही प्रश्न सांगत जाशाल त्या ह्या विषयावर बात होईल पाहिजे. सरकारनं आणि आपली अग्रवाल मॅडमनं, CO साहेबांना त्यांच्या अनेक हे असे आहेत की बालिकांविषयी जागरूकता होईल ना आपल्या.